जय श्रीराम. अ, पैसे किती भरले?
हो, हो.
किती किती भरले?
जे काही करा. बरोबर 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 तुम्ही चेक करा ना.
किती? अहो सांगा ना, सांगा, तुम्ही सांगा किती भरले, खरं सांगा किती किती?
बरोबर तुम्ही मोजा ना. चेक केले आम्ही.
अहो सांगा तुम्ही.
आम- आम्हाला मला कसं सांगितलं.
अरे बाबा पैसे दे.
नाही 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 ऐका, नाही नाही ऐका म्हणून
अहो काही विषय का? नाही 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 हो, नाही नाही नाही. अहो असं कुठं असतंय का?
नाही, ऐका ऐका माझं ऐका.
अहो नाही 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 नाही.
थांबा थांबा, तुम्ही ऐका एक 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 नाही एक मिनिट थांबा ना एक मिनिट.
अहो बाबा नाही जमत तसं, तसं नाही जमत.
तुम्ही ऐका ना.
नाही हो बाबा, एवढे कुठे एवढे पैसे नका देत जाऊ. कशाला एवढे पैसे भरता? जरा जय श्रीराम.
चालेल चालेल. आपली गोष्टी नाही तर आमची तर इच्छा आहे की आम्ही आपल्या मनातून जे काही
नाही नाही, तुम तुमचं बरोबर आहे, पण नाही नाही असं कसं चालेल आपलं काम धर्माचं? तुम्हाला दरवर्षी करायचंय, दरवर्षी करायचंय ना काम. कसं काम चालेल एवढं?
इतक्या दूर यावं लागते ना महाराज, बहुत दूर यावं लागते.
दूर आहे पण मग ठीक आहे ना, आपल्याला सगळ्यांची जबाबदारी ना काम करणं धर्माचं. चला जय श्रीराम. तुम्ही दरवर्षी करा, तुम्हाला लय शुभेच्छा.
जय
किती किलोमीटर? आठशे किलोमीटर आहे मला वाटतं. किती? आठशे आहे ना आळंदीपासून? आठशे
गाडी फ्री,
आठ ते अर्धा.
आठशे येतो.
गाडी फ्री, कुठलीही जाव.
तुम्ही एक काम त्यांना सांगा, गाडी घेतो म्हणा, तुम्ही आळंदीच्या सोहळ्याला या.
मंडळी नमस्कार. हा जो तुम्ही व्हिडिओ पाहत आहेत या व्हिडिओमधले महाराज आहेत संग्राम महाराज भंडारे उर्फ बापू. यांना बापू म्हणलं जातं. हे महाराज वारंवार जे आहे ते त्यांच्या वक्तृत्वामुळे चर्चेत असतात. कधी ते एकनाथ शिंदेविषयी बोलतात त्याच्यामुळे चर्चेत असतात, तर कधी ते देवेंद्र फडणवीस किंवा नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बोलतात त्याच्यामुळे चर्चेत असतात. हे असं वारंवार चर्चेत येण्याचं कारण म्हणजे संग्राम महाराज भंडारे हे हिंदुत्व आणि गोरक्षणाविषयी त्यांचे फार जे आहे ते व्हिडिओ व्हायरल होत असतात. मात्र हल्ली त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे किंवा आत्ता ते चर्चेत आलेले आहेत त्याचं एक कारण म्हणजे एका गावातला हा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये गावातील लोक किंवा जे आहे ते त्यांच्या कीर्तनाला आलेले भक्त, आयोजक हे जे ते आहे ते त्यांना कसलं तरी पाकिट देतात. त्या पाकिटामध्ये जे आहे ते पैसे असतात. संग्राम महाराज विचारतात की तुम्ही मला किती पैसे दिले आहेत, तर ते लोक जे आहे ते सांगत नाहीत. मात्र सांगितल्यानंतर संग्राम महाराज जे आहे ते त्याच्यातले जवळजवळ अर्धे पैसे त्यांना परत करतात आणि म्हणतात की मी इतक्या लांबून आलेलो आहे, मात्र एवढ्या पैशाची मला गरज नाही आहे, एवढे पैसे मला लागत नाहीत. हल्ली महाराज लोक चर्चेत येत आहेत. पुरुषोत्तम महाराजांचा आपण विषय पाहिला की कितीतरी त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेत की सुपारी कमी करा किंवा जे आहे ते पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये सुपारी घेतात. तिथंच संग्राम महाराज जे आहे ते आपल्या स्वतःकडले पैसे वापस देत आहेत, मला एवढे पैसे लागत नाहीत असं म्हणून, आणि हे सर्व कार्य जे आहे ते आपल्याला मिळून करायचं आहे असं म्हणून जे आहे ते पैसे वापस देतात. आणि हाच व्हिडिओ त्यांचा चौकडे व्हायरल होत आहे आणि जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रभरातून संग्राम महाराज भंडारे उर्फ बापू यांचं कौतुक केलं जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. नमस्कार.